जुन्नर तालुका व परिसरात बिबट्याचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. दररोज कुठे ना कुठेतरी बिबट्याचे दर्शन तर होत असतेच, परंतु दररोज कुठे ना कुठेतरी पाळीव जनावरांवर बिबट्या हल्ला करताना दिसतोय. असे असताना वन विभाग देखील बिबट्याचा उपद्रव कमी करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करताना दिसतोय. मांजरवाडी, देवजाळी, तालुका जुन्नर येथील दौलत खंडागळे यांच्या जनावरांच्या गोठ्याच्या जवळ दोन वर्षे वयाची बिबट्याची मादी आज बुधवार दिनांक सत्तावीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास पिंजऱ्यात जेरबंद झाली. योगायोगाने दौलत खंडागळे या शेतकऱ्यांच्या मुलाचा आज विवाह होता. अनेक पाहुणे मंडळी बिबट्याच्या वास्तव्यामुळे हवालदिल झाली होती, परंतु याच ठिकाणी बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आल्यामुळे पाहुणे मंडळींनी देखील वारंवार दिसणाऱ्या बिबट्याच्या जेरबंद होण्याने सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी बिबट्याला पाहण्यासाठी पाहुणे मंडळींसह स्थानिक ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या परिसरात बिबट्याचा उपद्रव असल्यामुळे तेथे पिंजरा लावण्यात आला होता. मागील दोन वर्षात याच ठिकाणी सुमारे पाच बिबटे जेरबंद करण्यात आले आहे. दरम्यान पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आलेल्या बिबट्याला उपसरपंच संतोष मोरे, दौलत खंडागळे, पोलीस पाटील सचिन टावरे, ग्रामसुरक्षा दलाचे जवान राम चोपडा, तुषार टेके, आदित्य डेरे, रघु खंडागळे, संतोष खंडागळे, शंतनू डेरे, दर्शन खंडागळे, आपदा मित्र सुशांत भुजबळ, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ यांच्या मदतीने माणिकडोह येथे पाठवण्यात आले. ही यशस्वी कामगिरी उपवनसंरक्षक अमोल सातपुते, वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.